मस्साजोग आणि परभणी, मस्साजोग आणि परभणी, 100-150 किलोमीटर अंतरावरील ही दोन गावं दोन मृत्यूमुळे आणि त्यावरून होणाऱ्या राजकारणामुळे राज्यात आणि देशात चर्चेत आहेत. त्या घटना घडल्यापासून इथं घोंगावत असलेलं वादळ शमण्याचं नाव घेत नाहीये. आजही बरंच काही घडलंय, त्याचा आढावा घेणार आहोतच, पण त्याचबरोबर छगन भुजबळांच्या नाराजी नाट्याचा नवा अंकही चांगलाच रंगलाय, तेही पाहणार आहोत. चला सुरुवात करूया आजच्या राजकीय शोलेला. छगन भुजबळांच्या नाराजी नाट्याचा पुढचा अंक आज पार पडला. पक्षाध्यक्ष अजित पवारांना भेटण्याआधीच भुजबळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटले. फडणवीसांनी त्यांना पुढचे काही दिवस वाट पाहण्याचा सल्ला दिला. भुजबळांनी तो सल्ला मान्यही केला. मात्र आजच्या या घटनाक्रमातून काही प्रश्न निर्माण झालेत. याच प्रश्नांचा आढावा घेणार आहोत आजच्या राजकीय शोलेमध्ये.
तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे, आम्ही आमच्या पद्धतीने सोडवू.
काय साधारणपणे चर्चा झाली? प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे फोन आले होते?
नाही, जे आहे ते आता काही सांगण्यासारखं नाही, मी बोलू नंतर.
नुसतं राज्यसभा सदस्य म्हणून नाही, तर एक केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये समावेश करावा.
अर्धा दिवस मला तुम्ही द्या, 8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू. काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू.
मंत्रिमंडळात जागा न मिळाल्यामुळं बंडाचा झेंडा उगारलेल्या भुजबळांनी पक्षाध्यक्ष अजित पवारांना भेटण्याआधीच थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. गेल्या आठवड्यात आक्रमक असणाऱ्या भुजबळांना मुख्यमंत्र्यांनी काही दिवस थांबण्याचा सल्ला दिला. हा सल्ला मान्य करत भुजबळांनीही 8-10 दिवस ब्रेक घेण्याचा निर्णय जाहीर केला.
8-10 दिवस मला तुम्ही द्या, 8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू. आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, तुम्ही जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे की आपण थोडं शांततेनं घेऊया आणि एक 10-12 दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल, काही मार्ग काढता येईल, त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू.
छगन भुजबळांबाबत अजित पवार सविस्तर बोलतील अशी अपेक्षा होती, मात्र त्यांनी एका वाक्यात विषय संपवून टाकला.
भुजबळांचा प्रश्न सुटताना दिसत नाही. आताच त्यांनी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. चर्चा आहे ते दिल्लीला देखील जातील.
नाही, क्लॅरिफिकेशन आलं, दिल्लीला जाणार नाहीये त्यांनी, पण
भाजपाच्या वरिष्ठ पण त्यांनी devendra
आमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे, आम्ही आमच्या पद्धतीने सोडू. आमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे, आम्ही आमच्या पद्धतीने सोडू.
भुजबळांबाबत जे उत्तर अजित पवारांकडून अपेक्षित होतं ते उत्तर मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलं. त्यामुळे अजित पवारांच्या मनातली गोष्ट ते बोलण्याआधीच मुख्यमंत्र्यांना कशी समजली याचीही चर्चा सुरू झाली.
भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही त्यावेळी भुजबळ साहेबांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे, आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे. भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू.
अजितदादांऐवजी भुजबळ मुख्यमंत्र्यांना भेटल्यामुळे भुजबळांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेनं पुन्हा जोर धरला. मात्र मुख्यमंत्र्यांनी अशी कुठलीही शक्यता फेटाळून लावली आहे.
त्यांनी अशी मागणी केली नाही, अशा प्रकारचा कुठला विषयही समोर आलेला नाही. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही आणि शिवसेना ती काही एकत्रित आहोत ना, त्यामुळे आम्ही कशाला म्हणजे अशा प्रकारचे काही भावनाच नाही आहेत. आम्ही एकत्रित आहोत, निर्णय एकत्रित करायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे.
छगन भुजबळांची समजूत काढण्याबाबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नेमकं काय चाललं असावं याचा अंदाज यायला समीर भुजबळांनी ABP माझाला दिलेली ही प्रतिक्रियाच पुरेशी ठरली.
साहेब हाऊसमध्ये जेव्हा साहेब एकाच दिवस होते, त्याच्यानंतर नाशिकला आलेले आणि त्याच्यानंतर CM साहेबांची भेट झाली नव्हती, तर म्हणून त्या भेटीसाठी गेलो. जे काही सविस्तर चर्चा वेगवेगळ्या विषयावर झाली त्यांच्याबरोबर आणि एक 8-10 दिवसानंतर पुन्हा भेटायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
यातलं सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले नेते कोणाच्या संपर्कात आहेत तर ते समीर भुजबळांच्या संपर्कात आहे असं सांगितलं जातं. काय साधारणपणे चर्चा झाली? प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे फोन आले होते का?
नाही, जे आहे ते आता काही सांगण्यासारखं नाही, मी बोलू नंतर.
राज्यातल्या ओबीसी नेत्यांनी मात्र भुजबळांच्या राजकीय पुनर्वसनाचे प्रयत्न लावून धरल्याचं चित्र आजही दिसलं.
माननीय छगन भुजबळ साहेब हे या maharashtra राज्यातील ओबीसीचा एक प्रमुख चेहरा आहे. दिल्लीला जर ते पाठवणार असतील तर त्याचं मी स्वागतच करील, परंतु तिथे पाठवत असताना नुसतं राज्यसभा सदस्य म्हणून नाही तर एक केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाची पद देऊन, महत्त्वाचं मंत्री विभाग देऊन त्यांना त्या केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करावा तर ओबीसी समाज थोडा समाधानी होईल. जेव्हा जेव्हा ओबीसीचं एक मोठं नेतृत्व पुढे यायला सुरुवात होते तेव्हा तेव्हा त्या नेत्याचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो.
खरं तर भुजबळ साहेब हे तमाम ओबीसींचा वाईस होते.
त्यामुळं अजितदादा का भुजबळ साहेबांबद्दल असं वागलं याचं उत्तर ओबीसींना मिळालेलं नाही. आणि अजितदादांची हीच लाईन राहणार असेल तर माझं मुख्यमंत्री महोदयांना, एकनाथरावजी शिंदे साहेबांना सांगणं आहे, Mahayuti च्या नेत्यांना, की अजितदादांची जर ओबीसी विरोधी लाईन राहणार असेल, ओबीसी विरोधी भूमिका जर अजितदादा घेणार असतील तर ओबीसींनासुद्धा विचार करावा लागेल.
भुजबळांचं नाराजी नाट्य लांबून पाहणाऱ्या विरोधी पक्षांनी भुजबळांबाबत सहानुभूती व्यक्त करता करता एक फुकटचा सल्लाही देऊन टाकला.
ओबीसी म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला हे तेवढंच खरं आहे. तिघांनी त्यांना वापरलं आणि सत्ता आली की बाजूला केलं. त्यांना नवा पर्याय ते शोधत असतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु तो निर्णय काय घेतात त्यावरही या देशातील किंवा आपल्या राज्यातील ओबीसी समाज ठरवेल. भुजबळांनी जी भूमिका घ्यायची ती भूमिका पद आणि सत्तेसाठी न घेता आता ओबीसी चळवळीसाठी घ्यावी.
तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी 8-10 दिवसांचा तर विचार करण्यासाठी भुजबळांनी 10-12 दिवस थांबण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भुजबळांचा नवा राजकीय सातबारा समजण्यासाठी आता पुढच्या वर्षापर्यंतच वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.